हे मग आज मी koshimbir बनवणार आहे. Koshimbir बनवण्यासाठी हे 4 गाजरं घेतले, 2 काकडी घेतले, 2 टोमॅटो घेतले, 3 कांदे घेतले, अजून एक बीट आहे, हे हिरवी मिरची आहे 4 आणि हे एक कोथिंबीर आहे, हे वारणाची दही आहे. चला तर मग आपण koshimbir बनवूया. हे जे जाडसर जे आहे ना किसणीचं, हे दात जाड असल्याकडूनच ह्याला असं किसून घ्यायचं. हे बघा असं सगळं असं किसलं ना चांगलं मस्त येतं आहे व्यवस्थित. सगळे असेच मी किसून घेणार आहे पूर्ण. हे बघा काकडी किसून झाल्या, आता आपण गाजर किसून घेऊया. असं सगळं त्या पद्धतीने असं किसून घेतलं ना चवीला पण चांगलं लागतं आहे. सगळं त्याच्यामधलं रशकी पोषक जीवनसत्व सगळं त्याच्यामध्ये उतरते. चिरलं ना जाडसर जाडसर असतं, त्याच्यामुळं एकीकडं मटेरियल लागते एकीकडं लागत नाही, व्यवस्थित दही फी लागत नाही. त्याच्यामुळं ना असं सगळं हे किसून घ्यायचं. हे बघा आता आपलं सगळं किसून झालं आहे, आपण एकत्र करून घेऊया. हे कांदा किसलाय, कांदा किसलाय, हे बघा हे काकडी, हे गाजर, हे बीट, टोमॅटो, हे बघा हिरवी मिरची, कोथिंबीर, हे सगळं आपण एकत्र करूया. मस्त चवीला चांगलं लागतं हे एकत्र. हे सगळं एकत्र केलं आहे. आता ह्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. हे बघा दही, हे वारणाचे दही आहे. हे असं सगळे दही टाकून घ्यायची पूर्णमध्ये. हे बघा असं दही टाकून घ्यायचं मस्त. कसं आहे घट्ट दही आहे, व्यवस्थित टाकलं ना चवीला पण चांगलं लागतं. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे बघा, आणि कसं आहे थोडासा जिरा पावडर टाकते. जिरा पावडर टाकलं ना जशी मट्ट्याची चव असते ना तशी कोशिंबीरला पण चव येते. आणि हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाण्याच्या कुटानं पण भारी लागते. आता आपण सगळं ह्याला एकत्र करूया.
हे बघा, इथं मी पॅन ठेवलं तडक्यासाठी. मस्त आपण ह्याला तडका देऊन घेऊया. तडका दिला ना चवीला खायला चांगली लागते, एकदम भारी लागते, टेस्टी अप्रतिम लागते. त्याच्यामुळं ना थोडासा तडका द्यायचा. हे बघा, मस्त आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण मोहरी टाकून घेऊया. चांगली मस्त मोहरी तडतडली ना मग आपण हे बघा, तडतडलेली मोहरी आपण ह्याच्यात टाकून घेऊया. मस्त आवाज येतो चर्र असा आवाज आला ना फोडणी मस्त बसते, तडका चांगला बसते. असं चांगला तडका देऊन घ्यायचा, मग असं मिक्स करायचं. हे बघा, आता जेवणासाठी ताट तयार आहे. या जेवाला हे कोशिंबीर आहे, हे शेंगदाण्याची चटणी, हे तळलेली मिरची, हे ज्वारीची भाकर, हे घेवड्याची भाजी. मस्त आहे झणझणीत खाण्यासाठी, एकदम पोट भरून जेवण. चला जेवा.